Nana Patekar.
नमस्कार सगळ्यांनाच. पाटील साहेब, वडीलधारी मंडळी सगळी इथली, आज 45 जावई मिळाले मला. बाप म्हणून काही कर्तव्य असतात, त्यातलं हे एक आहे. खरं देवळात जाणं म्हणजे काय असतं ते हे आहे. तिथं नाही गवसत, इथे देव गवसतो. आणि इथेही तुम्ही जी मंडळी आहात त्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, खरंच तुम्हाला नमस्कार. शिव तर आमचा वेडा माणूस आहे. चांगल्याचं वेड घेतलेला हा माणूस इतक्या काहीतरी विविध कल्पना करत असतो, त्या अंमलात आणत असतो. आणि ही कल्पना शिव, खरं सांगतो तुला, मगाशी मकरंद म्हणाला की तुला नमस्कार करायला हवा. 3000 लग्न म्हणजे काय असतं? एक तर ती कल्पना आणि नंतर ती अंमलात आणणं, त्याच्यासाठी इतक्या मंडळींना सगळ्यांना बरोबर घेणं, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणं, साधं काम नाही रे बाबा. इथे कुठलाही पक्ष नाही, काँग्रेस नाही, बीजेपी नाही, शिवसेना नाही, कुठलाही पक्ष नाही, कुठलीही जात नाही, कुठलाही धर्म नाही. काय म्हणायचं तुला? अशा पद्धतीनं लोक गोळा करणं आणि असं काम की ज्याचा कुठेही वहापोह नाही, त्याच्याबद्दलचं कुठलं क्रेडिट नको आहे, लोक काय म्हणतील याची पत्रास नाही. मला हे करायचंय आणि आपण सगळे मिळून आपण हे करूया. अशी माणसं विरळी असतात. मला खरंच सांगतो, आता मी उगाच टाळीसाठी ते वाक्य नाही, खरंच 45 जावई एका वेळी मिळणं कोणाच्या नशिबात आहे काय? आमच्या ह्या पोरी नीट सांभाळा रे बाळानो, नाही तर खलनायकाच्या भूमिका खूप केल्यात बरं मी. माझी आशीर्वाद देण्याची पद्धत अशीच आहे बरं.
जावयावर थोडंसं वचक असायला पाहिजे, त्याशिवाय खरं नाही. पण खरंच सांगतो, नामच्या माध्यमातून ज्यावेळी कामं सुरू करायला लागलो आम्ही, ती कामं सुरू केल्यानंतर आतापर्यंत नशिबात आलेले सगळे मान सन्मान पुरस्कार हे ह्या सगळ्या आनंदापुढे इतके छोटेसे थिटे वाटतात. याच्यासारखा आनंद नाही. तुम्हाला खरं सांगतो, सकाळी उठून हा मुलगा मस्कतून आला आणि तिथून डायरेक्ट एअरपोर्टवर आला. काही काही फार मोठं काम केलं त्यांनी अशातला भाग नाही, पण शरीर आहे, थकतं कुठेतरी. पण खरं सांगतो, अशा कुठल्या गोष्टीसाठी यायला लागल्यानंतर अजिबात कुठेही थकवा वाटत नाही, कारण यातलं समाधान इतकं अमाप आहे की थकायचं कशाला. गेल्यानंतर तुम्हाला खरं सांगतो, अंथरुणावर पडल्यानंतर कितीतरी वेळ झोप लागणार नाही आनंदामुळे. आणि हा आनंद टिपतच शोधतच फिरत असायचं. नटमंडळी आम्ही कॅमेरा सुरू झाल्यानंतर हो, आता एक साधा माणूस, एक साधा बाप म्हणून मी तर नाही का येऊ शकत, एक भाऊ म्हणून तो नाही का येऊ शकत, वराडी मंडळी म्हणून तुम्ही नाही का येऊ शकत. कुणाच्या मंत्र्याच्या तरी लग्नाला इतके वराडी असतात का? त्यांच्या मुलाच्या लग्नाला असतात का? बरं, पैशाचा दिखावा नाही हो, काही नाही, सगळे आले ते अगदी मनापासून. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्या सगळ्या आनंदातून घरी परत जात असताना वराडाच्या गाड्या अतिशय सावकाश हाकत जायच्या, अगदी सावकाश जायचं, कारण अशा पण कित्येक वेळ, कालचीच बातमी आहे, सकाळची बातमी आहे की गाडीला अपघात होतात, तसं कुठलीही गोष्ट होता कामा नये. आनंद आनंदच राहू द्या. आणि हा आपण सतत द्विगुणित करत जायचं आहे. लक्षात ठेवा मुलांनो, तुमच्यावरची जबाबदारी फार मोठी आहे. तुमच्या आयुष्यात हा दिवस आला, पुढच्या आयुष्यामध्ये म्हणजे पुढे येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये दुसऱ्या मुलांसाठी तुम्ही असाच विचार करायचा असतो. एखादा कोणीतरी अतिशय श्रीमंत जर असेल, त्यांनी त्याच्या मुलीच्या लग्नामध्ये किंवा मुलाच्या लग्नामध्ये करोडो रुपये खर्च करण्याऐवजी अशा पद्धतीनं लग्न केली तर त्यांच्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न अशाच पद्धतीनं लावायचं आणि त्याच्याबरोबर अजून 50 जोडपे असणं, मला असं वाटतं ते सगळ्यात मोठं काम. मग निवडणुकीच्या वेळी तुम्हाला मतं मागण्याची गरज नसते, कारण तुमचं कामच बोलत असतं. मताची भीक मागण्याची गरज खरंच लागत नाही. नेता म्हणजे सरते शेवटी काय असतो?
तू माझ्यासाठी झटणारा कोणतरी आहेस असं वाटल्याशिवाय मी तुला माझं मत का द्यावं? आणि ही एक झटण्याची अतिशय छान सुंदर, मी देवळात जात नाही बरं, मला देव अशा ठिकाणी सापडतो, मला कुणासमोर वाकायचं ते कळतं. इथे खूप मंडळी आहेत की ज्यांच्यासमोर मी वाकायला पाहिजे, मग त्यांचं वय किती आहे हा महत्त्वाचा मुद्दाच नाही आहे. केवढा आनंदाचा सोहळा आहे. आपण का ह्या आयुष्यामध्ये गमावतो? या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि या छोट्या गोष्टीमध्येच आनंद आहे. शी म्हणतो की नाही नाना, तुम्ही आणि मकरंद या, त्याला सोहळ्याला मोठं स्वरूप येईल. या सोहळ्याला आल्यामुळे आम्हाला मोठेपण मिळालं. सोहळा मोठा आहे, आम्ही मोठे नाही आहोत. आणि कधी मोठं व्हायचंही नाही. मोठेपण ज्यावेळी आपण सिनेमात काम करतो त्यावेळी आहे, त्यावेळी तुम्हाला काढावे लागतात ना तिकीटं, त्यावेळी म्हणतो का फुकट या म्हणून? अहो तुमच्यामुळे आम्ही खरंच आहोत. ज्या दिवशी तुम्ही तिकीट काढाल तोपर्यंत आम्ही आहोत, ज्या दिवशी तिकीट काढणार नाही त्यावेळी मोकळेच आम्ही, घरी बसलेलो असू. पण ते टिकून ठेवायला पाहिजे. तुमचे आनंद कशात आहेत, कुठे आहेत हे शोधत बसायला पाहिजे. आणि शोधणं सोपं आहे. आपण गेल्या वर्षी 580 किलोमीटरचं एक्सकवेशन केलं नाही रे मक्या? गेल्या वर्षी 580 680 किलोमीटरचं एक्सकवेशन आपण पाणीसाठी, यावर्षी 1117 किलोमीटरचं एक्सकवेशन करायला. तिथे एकदा पाणी दिसायला लागलं की लोकांच्या चेहऱ्यावर आनंद, लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला की आपल्याला सुवर्ण पदक मिळाल्याचा आनंद. खरंच गंमत आहे. वयाच्या या कुठेतरी परतीच्या वाटेवर असं काहीतरी सुचणं आणि ते करावंसं वाटणं हेही काही कमी नाही. जरा लवकर सुचलं असतं तर बरं झालं असतं. एक निश्चित, कुठल्याही निवडणुकीला उभं राहायचं नाही, कुठलंही पद नको, कुठलंही मंत्रीपद नको, कुठले पुरस्कार नको. असंच तुम्ही प्रेम करत राहा, बाकी काही नाही. त्याच्या पलीकडचं कुठलं मागणंच नाही. आणि प्रेमसुद्धा कधी भिकेसारखा मागत नाही. तुम्हाला आम्ही प्रेम करायला लावू तितकं छान काम करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पुन्हा एकदा इतक्या मोठ्या लोकसंख्येनं तुम्ही इथे आलात, याला इतकं मोठं समारंभाचं स्वरूप दिलं, त्याच्याबद्दल तुमचा सगळ्यांचा मी आभारी आहे. आणि हे जे कोणी झटलेले आहेत इथं, पुन्हा एकदा एक अपंग मुलगा आहे, मुलगी आहे, मुसलमान आहे, अंध आहे, किती आशीर्वाद घ्यायचे? काय रे बाबा, किती आशीर्वाद घेणार आहेस तू? खरं सांगतो. आणि धर्म नावाची किंवा जात नावाची गोष्ट नाही आहे. जात जर कुठे असेल तर ती तुमच्या मनगटात असायला पाहिजे. धर्म असेल तो इथे असायला पाहिजे, आतमध्ये. नेमकं काय करता तुम्ही? आपण बोलत असताना लोकांना इम्प्रेस करण्यासाठी आपण काही करू शकतो ना. जितेंद्रिया धर्मपराः स्वाध्याय निरतः शुची कामक्रोधौ वशव्यस्य तम देवो ब्राह्मणम विदुः. कळलं का काही? काही कळलं नसलं तरी लोक टाळ्या वाजवतात. काय संस्कृत बोलला. हा, हे पाठांतर करून जमतं बरं का, नाटकातल्या होता. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर रहीम, मालिक यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इहदिनस सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मगदूबि अलैहिम वलद्दालीन, आमीन. छान. ओम भूर्भुवस्वः बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. सगळे आरोह अवरोह तसेच आहेत. आपण त्याला धर्माचं नाव देतो, तसं देऊया नको. आपण फक्त गळेमिठी मारायची. सगळे धर्म त्या मिठीमध्ये येतात आणि तेवढंच काम आपण करत राहूया. जे आज तुम्ही करून दाखवलंय, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद नाना. कल्पकतेला कर्तृत्वाची जोड लाभली की अद्भुत कार्य घडतात, इथे याचीच प्रचिती होते.